नमस्कार, बावधन खिलार युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण माहिती घेणार आहोत कुट्टी मशीन. ज्यावेळेस प्रॉब्लेम येतो शेतकऱ्याला, ज्यावेळेस काय प्रॉब्लेम येतो काय नाही माहिती नसतं आपल्याला. प्रॉब्लेम येत असताना आपले मिस्त्री आहेत, त्यांना त्यांना माहिती बऱ्यापैकी, त्यांना त्यात प्रोडक्ट बनतं कसं, पार्ट बसणं बनतं कसं, शेतकऱ्यावर कसं पोचतं, त्याचे काय प्रॉब्लेम येतात, ते सर्व प्रकारचे प्रॉब्लेम काय असतील, मशीनची दुरुस्ती असेल तर ते करतात. तर इथून पुढं आपल्या चॅनलवर त्यांची नंबर दिलेला आहे, जर कोणाचा काय प्रॉब्लेम असेल तर त्यांच्याशी संपर्क साधा. आता किती दिवस झाला हा ह्यात आपण का बसणे या क्षेत्रात?
ह्या क्षेत्रात आता सहा सात वर्ष झाली आपण ह्या क्षेत्रात काम करतोय. सर्व प्रकारच्या कुट्टी मशीन मेंटेनन्सची काम आपण करतो.
हम्म. तुम्ही आता पहिले तुमचं काय आयटीआय झालाय, काय काय झालं?
हे आपल्याला ट्रेनिंग होतं याचं ह्याचं म्हणजे जे ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग होतं कुट्टी मशीन त्या ठिकाणी आपलं सहा महिन्याचं ट्रेनिंग होतं.
बर बर
त्यामुळे सर्व प्रकारच्या कुट्टी मशीन त्याचं कसं काय मॅन्युफॅक्चर तयार होण्यापासून ते अक्षी मेंटेनन्स पर्यंत सगळ्या गोष्टी त्याचं ट्रेनिंग झालंय आपलं सहा सात वर्षापूर्वी.
हा, तयार होण्यापासून फार त्याचं. बर, आता ह्या ही किती वर्ष झालं तुम्ही आता हे जे आता आतापर्यंत आम्हाला माहित नव्हतं ह्या क्षेत्रात बरेच दिवस झाला आम्ही प्रयत्न करतोय, बऱ्याच लोकांचा आम्हाला फोन येतात की कुठे मशीन नवीन घेतली जाते पण त्याचा व्यवस्थित मेंटेनन्स होत नाही माणसाच्या शेतकऱ्याकडून.
हा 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 बरोबर
तर त्याच्या संदर्भात कामं बरीच आहेत की घेर तुटणे किंवा ते शाफ्टचा प्रॉब्लेम बरंच असेल, तुम्हाला माहिती द्या.
बरोबर बरोबर.
तर ह्यासाठी आता आमच्या चॅनलला तुम्ही माहिती द्या की बाबा तुमचं केव्हापासून झालंय आणि क्विक सर्व्हिस सर्व्हिस कशी आहे ते सांगा तुमची.
क्विक सर्व्हिस आपण फास्ट सर्व्हिस देतो, कारण काय होतं शक्यतो जनावरांच्या रिलेटेड असल्यामुळे काय होतं, कुठ चारा जर नसेल तर जनावरांचा प्रॉब्लेम होतो.
चालेल पैसे.
कारण की एकदा कुट्टीची सवय असेल तर जनावर खात नाही खात नाही एकदा कुट्टी मशीनची सवय लागल्यानंतर.
हो, खात नाही जाणार.
त्यामुळे बेस आपण काय करतो, शंभर टक्के जेवढं देता येईल तेवढं इन्स्टंट म्हणजे लगेच मशीन हे करायचा प्रयत्न करतो.
बर.
जेवढं देता येईल लवकर लोकांना पोहोचता येईल लोकांपर्यंत तेवढं आपण पोहोचतो, की जेणेकरून काय गुरांचा हाल होऊ नयेत.
हा.
कारण की काय होतं, चाऱ्याला जर गुरं खायला कमी पडले तर दुधाला शंभर टक्के फरक पडतो त्यांना लगेच.
बर.
एक दोन चार दिवस जरी चाऱ्याचा परिणाम झाला तरी दुधाला वगैरे परिणाम होतो. आपण जेवढ्या शक्य होईल लवकर तेवढ्या लवकर लोकांपर्यंत पोहोचतो.
आता तुमचा आम्हाला नंबर सांगा.
नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस एकवीस सत्तेचाळीस एकोणऐंशी.
हा.
शुभम जगताप, शेंदुरजणे गाव यांचं, तालुका वाई, जिल्हा सातारा.
बर बरं, तुम्हाला फोन केला की तुम्ही कधी साधारण आज कॉन्टॅक्ट झाला तुमच्याशी?
हा, दुसऱ्या दिवशी साधारण काय होतं, आज आता काम चालू असेल समजा आजच्या दिवस वेळ नसेल तर पण शक्यतो आपण सांगतो की बाबा आज येऊ उद्या येऊ किंवा असं, ज्यानुसार अवेलेबल असेल टाइम नुसार येतो.
बरं, हा, पुढची काम.
जो टायमिंग दिलाय त्या दिवशी आपण शंभर टक्के जातो, करतो लोकांच्या.
दोन पानांचा काय विषय की दोन पानं लावतेत काय जण एक पान?
आता काय होतं, शक्यतो बहुतांश मशीनना एक पानच गरजेचं असतं की जेणेकरून त्याचा ता- तुकडा साधारण एक इंचाचा होतो.
बर.
जास्त बारीक तुकडा झाला की गुरांच्या रवतीला येत नाही, त्यामुळे गुरांची रवंथ व्यवस्थित होत नाही. ते शक्यतो एक ब्लेड बेटर राहतं, म्हणजे बऱ्यापैकी बरोबर राहतं.
हम्म.
दोन ब्लेड लावल्यानंतर लय बारीक असतो, त्यामुळे गुरांची रवती होत नाही व्यवस्थित.
छोटा हत्ती घातलाय मी. हा,
ते थोडं घ्या अजून अजून बस.